नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय माहिती आहे, आठवा वेतन आयोग लागू होण्याची वाट पाहणारे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक निराशाजनक बातमी समोर आली आहे. आगामी वर्षात अर्थात दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होईल अशी शक्यता वर्तवली जात होती, पण प्रत्यक्षात मात्र दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन लागू होण्याची शक्यता कमी दिसत आहे. यामागे काही तांत्रिक कारण असल्यास समोर आलं आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ कधीपासून मिळणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा लाभ मिळत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग केल्याची घोषणा सरकारने केली होती. तसेच सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली होती आणि यासाठी दोन सदस्य समिती आणि अध्यक्षाची लवकर नियुक्ती केली जाईल असे सांगितलं होतं. परंतु एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर झालेल्या केंद्रीय केंद्रीय अर्थसंकल्पातून एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होणार नसल्याचं स्पष्ट झालं आहे. लाखो सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगापासून मोठ्या अपेक्षा होत्या. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये वेतन आणि पेन्शन सुधारणेसाठी एक आराखडा आणि अर्थसंकल्पीय तरतूद जाहीर करावी अशी त्यांची अपेक्षा होती, परंतु तसं झालं नाही. सध्या सुरू असलेल्या सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपत आहे. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होईल आता असा अंदाज वर्तवला जात होता, परंतु सरकारने या अर्थसंकल्पात त्यासाठी कोणती तरतूद केली नाही. त्यामुळे दोन हजार सव्वीस सत्तेच्या अर्थसंकल्पातच या त्यासाठी तरतूद केली जाईल असा संकेत मिळत आहे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी तयार करून अंतिम करण्यासाठी किम किमान एक वर्ष लागू शकते. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाशी संबंधित कोणत्याही खर्चाचा समावेश नाही, कारण वेतन आयोगाचा अहवाल आणि अंतरिम होऊन मंजूर होण्यासाठी किमान एक वर्ष लागू शकते. अर्थ मंत्रालयाने यासाठी संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय आणि कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाकडून सूचना मागवल्या आहेत. या विभागाकडून सूचना मिळाल्यानंतरच आयोग आयोग काम औपचारिकपणे सुरू होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.